पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथे श्री इंदल परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उत्साहात पार पडलंय. शिबिरामध्ये जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे लोकांची तपासणी झाली आहे. आज वीस लोकांना ऑपरेशनला जळगाव येथे घेऊन गेले. उर्वरित लोकांना दोन दिवसांनी घेऊन जाणार आहेत. टप्प्याटप्प्याने सर्वांचेच ऑपरेशन पूर्ण होणार आहे. ऑपरेशन सर्वांचे मोफत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी जळगाव जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब जिभू पाटील, भाजपा उपजिल्हा प्रमुख मधुभाऊ काटे, तसेच माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, मार्केट कमिटीचे माजी उपाध्यक्ष शिवदास तात्या पाटील, प्राध्यापक भागवत महालपुरे सर, बाजार समितीचे सभापती गणेश बापू पाटील, पाचोरा तालुका शिवसेना तालुका अध्यक्ष विनोद तावडे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, माजी नगरसेवक रवी पाटील, एस टी कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष नरेश पाटील, परदेशी राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ परदेशी, तंटामुक्ती अध्यक्ष विनोद भाऊ जोनवाळ, बीजेपीचे अविनाश पाटील, जळगावचे माजी उपसरपंच शांताराम बोरसे, सोसायटीचे चेअरमन समाधान पाटील, उपसरपंच नरेंद्र पाटील, सोसायटीचे व्हाईस चेअरमन कृष्णा धनगर, मनोज न्हावी, शिवसेना उपतालुका संघटन किशोर पाटील, भाजपा तालुका आध्यात्मिक संदीप पाटील, तसेच गटू टेलर, पिंटू मिस्त्री, साजिद खान, अरुण बापू पाटील, माजी सरपंच कैलास पाटील सर्व मित्रांनी शुभेच्छा दिल्या. यानंतर मान्यवरांनी मत व्यक्त केले.
मी इंदलभाऊ परदेशी असे संबोधन करतो की काल मी माझा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. लोक वाढदिवस साजरा करता, कोणी पार्ट्या करतं, कोणी काय करतं. मी तसं न करता गावामध्ये एक मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर ठेवण्यात आलं होतं. जवळजवळ जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्यामध्ये पन्नास लोक लोकांचे मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहे. तरी काल मी वीस लोकांना ऑपरेशनसाठी जळगाव येथे पाठवले आहे. त्यांना एक रुपया न खर्च येता ऑपरेशन मोफत होणार आहे. असेच मी लहान मोठे कार्यक्रम समाजसेवेसाठी करत असतो. आतापर्यंत मी भरपूर असे कार्यक्रम केलेले आहेत, यापुढे बी करणार आहे. अशी सेवा माझ्या हातून घडो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.